कृषिमंत्री कोकाटे यांच्या बेताल वक्तव्याचा बहिरखेड फाट्यावर शेतकऱ्यांकडून निषेध. दिनांक 6 एप्रिल 2025 रविवार रोजी सकाळी 10 वाजता शेतकरी एल्गार समिती बार्शी टाकळी तालुक्याच्या वतीने बहिरखेड फाटा येथे महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल जे बेताल वक्तव्य केले होते, त्याच्याबद्दल त्यांच्या निषेध तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांच्या वतीने त्यांना चपला मारो आंदोलन करून निषेध व्यक्त करण्यात आलाय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस यांना सांगण्यात येते की कृषीमंत्री कोकाटे यांचा मेंदूचा विकार बहुधा बेकार झाला असावा, म्हणून बार्शी टाकळी तालुक्यातील शेतकऱ्यांचा पैसा गोळा करून त्यांचा इलाज करण्यात यावा, अशी विनंती सर्व शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे. या आंदोलनाच्या वेळी शेतकरी एल्गार समितीचे सर्व पदाधिकारी किरण ठाकरे, महादेवराव गावंडे, अविनाश ठाकरे, प्रल्हाद माळकर, गणेश ताठे, दिलीप घुमसे, मनोहर कमांडदार, जनार्दन ठोकळ, सुरेश वानखडे, स्वप्नील ठाकरे, अनंता घुमसे, मंगेश सोनटक्के, देविदास ठाकरे, पांडुरंग घुमसे, सोपान ठाकरे, रवी ठाकरे, बाबूसिंग चव्हाण, सोनू जाधव, समाधान इंगळे, बाळूभाऊ राऊत, गजानन गाढवे, कैलास इंगळे, अनिल इंगोले, सागर ठाकरे, सुभाष पाटील, मंगेश प्रधान, दादू बडवे, महेश ठाकरे, दत्ता घुमसे असे बहुसंख्य शेतकरी उपस्थित होते. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा परिषद.
सर्व शेतकरी म्हणून महाराष्ट्र राज्याच्या कृषी मंत्र्याचा आम्ही निषेध करतो. ज्या काल कृषी मंत्र्यानं बेताल वक्तव्य केलं की कर्ज माफी केली म्हणजे साखरपुडा आणि लग्न करता, आम्हाला कृषी मंत्र्याला सांगायचं आहे की आम्हाला त्या कर्जाच्या पुढे आमच्यासाठी लय मोठे कामं आहेत आणि ते कर्ज माफी झाली नाही तर शेतकरी हा सगळ्यात जास्त बार्शी तालुक्यात आत्महत्या करत आहे. आज आत्महत्याचं प्रमाण सगळ्यात जास्त बार्शी तालुक्यात आहे आणि तुम्ही म्हणता की आमची निंदनीय थट्टा, याची थट्टा घेता. त्यामुळे आम्ही या महाराष्ट्र राज्याच्या कृषी मंत्र्याचा शेतकरी एल्गार समिती बार्शीटाकळीच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करतो.
निषेध करतो.
अजून दुसरी बैठक.
शेतकरी एल्गार समितीच्या वतीने आज बहिरखेड फाटा इथे माणिकराव कोकाटे यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. या माणिकराव कोकाटेंनी जे 2 दिवसापहिले शेतकऱ्यांच्या विषयी बेताल वक्तव्य केलं, त्याचा जाहीर निषेध म्हणून आज आम्ही इथं कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आमची देवाभाऊंना नम्र विनंती आहे की या माणिकराव कोकाटेंचा मेंटली इलाज करावा आणि त्या मेंटली इलाजसाठी जो काही खर्च येईल ते आम्ही शेतकरी एल्गार समिती देणार आहोत आणि त्याप्रकारे आम्ही वर्गणी गोळा करून देवाभाऊंना ती रक्कम पाठवणार आहोत. किंवा हा जर नशा करत असेल तर याला नशामुक्ती केंद्रात पाठवावं, अशा प्रकारचे हे वक्तव्य करतोय. यांच्या मुलाचे लग्न हे विदेशात जाऊन करतात आणि शेतकऱ्यांचं जे कर्तव्य आहे मुलांचे लग्न करायचं, तर हा तो म्हणतो की शेतकरी कर्जमुक्तीची रक्कम लग्नात उडवतो. असा हा मूर्ख माणूस, याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
तुम्ही
आज बहिरखेड फाटा येथे शेतकरी एल्गार मोर्चाच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा आम्ही आज शेतकरीच्या नाते याने सगळा निषेध, जाहीर निषेध करतो. जे 2 दिवसापूर्वी शेतकरीच्या बद्दल, कर्जमाफीबद्दल जे माणिकराव कोकाटे बोलले, त्यांनी हे शब्द शेतकऱ्याच्या वर थट्टा करणे आणि शेतकऱ्याची टिंगल करणे यासाठीच ते म्हणजे मजा घेत आहेत. त्यामुळे आम्ही त्यांचा शेतकरी एल्गार वतीचा निषेध जाहीर करतो.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.